बाकीच्यांची हा सगळ्यात मोठे, तर बाकीच्यांची पण ओळख करून द्यायची होती, पण आता
सगळ्यात मोठे, सगळ्यात मोठे.
अशी शाळा चालली तर
काय जवळ
नाही.
उखाणा घ्यायचा अजून.
नसल्यामुळं काय झालं भाऊ बहिणींनो, बाकीच्यांची ओळख करून देता नाही आली मला, पण आता ओळख करून देते.
सांगू नको, सांगू नको
हो का, ही मावस भाऊ, ही बहीण आणि ही मैना.
<laughs>
हा, मी मैनाच म्हणणार बर का तिला. हा मैना आणि ही आपला राघू. <laughs> हा राघू मैण्याची जोड. तर चला नाव घ्या आता,
घेतो घेतो.
पहिले इकडं सांगावं मला असं वाटतं.
हा, पहिले यांना घ्यायला.
हा, कारण की पोरींना तर असं तसं थोडंफार
सुरुवात.
सुरुवात इकडूनच असते कारण हा
माहितीच असते.
बर घ्या नवरदेव, मग आधी तुम्हीच घ्या.
आधी नवरीची घेते ना नाव.
नाही तसं काही नाही.
नाही पडला दा, तसं सासूच्या डोळ्याचा दाब पडल्यावर म्हटलं.
तसं काय नाही.
हा चला घ्या मग. हा नाही कोण नाही हसणार, सगळे रडून ऐकतेली.
असं नाही. चांदीची सायकल भिंतीला धडकली, मयुरीची नथ <laughs> माझ्या खिशाला अडकली.
अरे वा वा, ती सारखी नतच खिशाला अडकती, काय खिशात काय पैसे हुडकाय जाते का काय तीच कळ नाही. दुसरं घ्या दुसरं, ती पैसे नोटा नंतर हुडकणारच आहे तर ती जन्मभर नोटाच हुडकायच्या आम्हाला नत अडकूस तर.
काय मामी दुसरं
हा चला अजून.
तुम्हाला गुगल करा म्हणलं होतं मी त्या दिवशी.
त्या दिवशी म्हणले होते, पण आता इथं गुगल कसं करणार?
तुमचं काम आहे आता, तुमच्याकडे 15 दिवस अजून येणारच पाहुणे रावळे सगळे.
मग अजून तर काहीच नाही, मी अजून एंट्री बी मारली नाही नाव घ्यायला जास्त, अजून यायचंय मला तिथं खडखडून नाव घ्यायला लावायची. आता अजून मी चार माणसं बोलवून घेणार, त्यांना नाव घ्यायला लावणार. चांगली एक वही घेऊन पाठ करत बसायचं रात्रून दिवस अभ्यास परीक्षेला चालल्यावानी, कळलं का?
बरं घ्या.
अजून दोन नाव, दोन नाही पाच नाव घ्यायची आधी, पाच नाव घ्यायची मग तिचा नंबर.
आहो दोन दोन कुठं असते? नाही, मला तेवढंच नाही येतं.
नाव नाव घ्यावा लागल. हा
त्याला एकच येतंय तेवढंच नाव.
त्यांनी नवरीला कोणी नाही बरं का त्यांनी काल तेवढ्यासाठी.
नाही येत आहे. हा नाही आमच्या हातात आहे, आम्ही काय आज घेऊन येऊ हळद फेडा आल्यावर लावणारच नाही.
हा
बसा तिकडे वाट बघत.
तेवढंच नाव येतंय मला.
नाही पाच नाव घ्यायच्यात, पाच
वा वा.
पाच नाव. आता कार्यक्रम इथून पुढं खरा चालू होणार. जवर नवरदेव नाव घेत नाही ना तवर पोरगी आम्ही लावत नाही. नाही नाही ही काय आमचीच लेक, आमची भिडली काय?
हा हा घेतो ना ते. नाही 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 नाही, म्हणजे ते ना ते माझ्या लक्षात होतं.
हा नाही ते लक्षात.
दुसरं नाव घेतो मी लगेच. भाजीत भाजी मेथीची, मयुरी माझ्या प्रीतीची.
बर शापूची नाही डायरेक्ट.
हा.
बर मेथीची भाजी जर जाऊ दे आता भाजीची.
आता बास ना, आता दोनच, मग आता तीन उद्या घे.
नाही अजून तीन आहेत ना बाकी, तीन नको उद्या कशाला, पेंडिंगला नाही टाकत आम्ही काम कोणतं बी.
तीन उद्या घेतो आता. बरं आता दोन मी घेतले, दोन मयुरी घेतो बरं मग.
तिला 10 घ्यायला लावू आम्ही, आमची लेक आहे ती, आमचं आम्ही ठरवू.
नावाची काय?
बघ आता आमचीच लेक सांगतीय जावायला नाव, कसं काय व्हायचं?
नावाची काय? नावाची
आईने काय पदर काय खोसून
बर का, तिसरं नाव. नावाची काय भिशात, मयुरी माझ्या खिशात.
खिसलय प्रसिद्ध झाल्या आमच्या नावात.
खिशाकडेच गाडी येते सारखी, काय विषय?
नाही ते खिश आहे ना, खिस मोकळं करावं लागते. थांबा जरा, रुको जरा, रुको रुको.
मामी बास ना, आता तीन घेतले की राव.
तीन झाले, आता दोन बाकी राहिले ना.
थांब, मला हे करावं लागेल, तवर घ्या त्यांचे नाव त्यांचे.
नाही तिला घ्यायला लावू आम्ही. <laughs> जावायलो जावाय कुंड आधी ऐकायच्यात आम्हाला.
नाही, मला तीनच येते तेवढे आता बास.
नाही अजून दोन दोन दिवसभर पोरगी लावत नाही मग. हा विचार करायचा आणि नाव घ्यायची. हा
थांबा ना, मला विचार तर करू द्या. व्हिडिओ लांब होतोय, जास्त होतोय मामी.
किती बी लांब होऊ दे, आमची सगळी भाऊ बहीण बघायला तयार आहेत, पण नवरदेवाला नावच घ्यायला लावायचंय आम्हाला. ए नाव सांग नको. काय बाई, आमच्या मोठ्या लेकीनच धोका दिला आम्हाला, गुलीगत धोका.
हा, काचाची नाणी,
आलं बघा लगेच फुगून येत जाऊ. हा म्हणजे आमचीच लेक सांगायला आलो आता सांगतो.
काचाची नाणी गुलाबाचं पाणी. बर का?
पुढं पुढं
नाही नाही, काचाची नाणी गुलाबाचं पाणी,
पुढं.
मयुरी माझी राणी.
अरे वा, चांगलं घेतले चार तर चांगली घेतली बरं का नाव.
एक आता मला नाही का?
आता एक म्हण, आता जर लेकीनं सांगितलं ना तर आता काय खरं नाही.
नाही नाही, नाही नाही, मी पाठच गेलो नाही, मला काय माहिती एवढं.
बस आता आता तपल्या मनाने, दुसऱ्याच्या सांगण्यावर असतंय वय. हा म्हणजे आमचाच बुका आमच्या कपाळाला लावायचा का? हा हा
थांबा ना.
थांबा आता विचार करायचा आहे. थांबा आता काढलंय हुडकून. हा आता नाही, अजिबात नाही. हो हो हा
हा घेतो बरं का. बाटलीत बाटली काचाची बाटली बरं का.
बाटलीत बाटली काचची बाटली ऐका.
मयुरीचं नाव घेतो, नाव घेऊन सगळ्यांची फाटली.
अरे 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 बाटलीत बाटली काचची बाटली.
नाही जोडलं पण जरा जास्त डेंजर झालं ते.
हा हा
म्हणजे नाव घेणारे सुद्धा म्हणणार नाही फरक नाव घे का काय म्हणून.
काय आठवण जरा.
काय काय बाटलीत बाटली.
हेच पहिल्यांदा घ्यायचं ना.
काचेची बाटली, मयुरीचं नाव घेतो, सगळ्यांची फाटली.
हा मयुरीचं नाव घेतो सगळ्यांची बाटली. ऐका आता नाव
बस, याच्या पुढे मला एक पण नाव येत नाही, येणार पण नाही.
झाली, पाच नाव घेतली.
हा
नाही आता आम्ही बी नाही सांगणार, घेतली ना पाच नाव. आता आमची राणी घेते, मैना घेईल.
हा या.
हा मैना हो दे, मैना पाच वाढवून आहे तर तुला.
हा.
हिरवं लिंबू पाण्यात डुबतं, सचिनचं रूप माझ्या कुंकात खुलतं.
अरे वा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, सचिनचं नाव घेते मी त्यांची लवर.
अरे वा वा वा. बघा आमची पोरगी कुठं तरी अडकती का, जावाय आडाने भेटला राव.
जावई भाचा आहे तुमचा.
नाही भाचा तीच की मग जावाय कसं आहे, लेकीच कौतिक आपल्या लेकीच असतं किती केलं तरी, पण जावाय आडाने भेटला. नाव घ्यायला लय अडकलं जावाय आमचं. आमची लेक अडकते का नाही? हा.
पैठणी साधी पैठणी साडीवर पदर काढते साधा, सचिनचं नाव नाही, सचिन माझे कृष्णा तुम्ही त्यांची राधा.
अरे वा वा वा. तीन नावं झाली. हा, तीन झाली. हा, मोजा, माझ्या लक्षात राहायचं ना.
सात बाकी आहेत अजून.
हा. पुढं पाच वाढवून दिल्यात लेकीला आमच्या.
मला आंघोळीला जायचं लवकर.
म्हणजे 10 आहेत काय टोटल?
हुशारी किती, कोण किती हुशार आहे दिसल आता.
अच्छा,
पाच वाढवून दिल्यात एक्स्ट्रा.
म्हणजे 10 आहेत बरं.
हा.
काचाच्या वाटीत गाजराचा हलवा, सचिन रावांना घास भरवायचे, प्लीज सासूबाईंना बोलवा.
वा वा वा. सासूबाई कुठे गेल्या खरंच?
हे काय आता मेथी साफ करायला.
हा, अहो आमच्या इनबाई कुठे गेली?
मेथी निवडते.
हा, तरी म्हणलं सासूबाईला बोला, सासूबाईला बोलवा. हा, एवढी पार्टी जन.
मी देवकुळ्यांची सून.
वा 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 वा. आडनाव त्यांचं देवकुळ्यांची सून. ते देवकुळे आणि हे त्यांचे चिरंजीव आणि हे त्यांची सून. हा, पुढं किती झाली?
गुगल केलं का रे?
सहा झाली.
नाही.
हा बघा आमचं जावाय तर ह्याच्यावर गेलं राव, इंटरनेटवर शोध लावायला नावांचा. कस काय चंद्रावरनच आता नाव आणतात काय ना हुडकून, तसंच दिसतंय.
नाही होत गुगल बिगल नाही हो मामी, मी आपलं बसलोय, तुमचं चालू द्या.
हा, आम्हाला मोबाईल घ्यावा लागेल काय ना मग चंद्रावर जायच्या आधी.
मी आपलं बसलोय, घ्या तुम्ही नाव.
चला, किती झाली?
सहा.
6.
सहा झाली, अजून चार बाकी येत. चार.
गुलाबाचं फुल देठाला कवळं, सचिनचं रूप कृष्णासारखं सावळं.
अरे वा वा वा. सावळं नाहीत पण, सावळं नाही तर पण हा बरं असू द्या, सावळं झालं गडीभर आमच्या लेकीसाठी.
बाप.
चला हा, पुढं
सात झाले. हम्म. तीन तीन बाकी. ते
पुढं पुढं पुढं. अ आई हा.
पेरूच्या झाडावर पोपट खातो खारी, सचिनचं नाव घेते टिकली लावते बारीक.
वा वा वा. मोठी लावली पण. बघू बघू, बारीक नको लावू, सचिन दिसला पाहिजे कपाळावर. सांग नाही. हा पुढं आठ झाले.
आठ झाले.
8 झाले, दोनच राहिले.
दोन नाही येणार.
बघा, परीक्षा उत्तीर्ण, 10 पैकी 10 मार्क द्यायचे ती. आता मार्क म्हणजे जावायला किती द्यायची आणि लेकीला आमच्या किती द्यायची ही तुम्ही ठरवायचं भाऊ बहिणींना. नाव कोणी भारी घेतल्यात, जो काय म्हणतात पास होईल जास्त मार्काने पुढचं पूर्ण त्याच्या हातात आहे. हा. हा, मग कोणी कोणाच्या हातात घ्यायचं ठरवायचं, त्याच्यात सपोर्ट आहे. हा.
इथून तिथून पेरला लसूण, सचिनला आणलं ऑडीमध्ये बसून.
अरे वा, वाडी गाडीचं नाव आहे वाडी, मी बघितली नाही.
नितीनकडे ना. चुलत्याकडे आहे ना.
बर, वाडी वाडीमध्ये बसून आणलंय भाऊ बहिणींनो. पुढं.
नऊ झाले आता.
नऊ झाले, एक राहिले, एक अजून. चला वाडी.
लास्ट मोठं नाव घेणं ते वाला तुला सांगितलं त्यांनी.
आता लिकीने जी वाडीची गाडी जी सांगितलेली आहे ना, ही गाडी तिच्या आईला सर्च करून बघावं लागल, त्या तवाच ती वाडी मला माहिती होईल. जावाय कोणच्या वाडी गाडीत बसून येणार आहे का आलता, मला बघाय नको का? हा.
आता दुसरं नाही येत ना.
शेवटचं आहे.
शेवटचा आहे.
लास्ट आहे, लास्ट.
कशाला एका मार्काने कमी व्हायचंय आपण, आपल्याला पुढं लय अजून हटायचंय. हा.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, सचिनचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
वा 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 वा.
शेवट देवाच्या नावाने.
शेवट देवाच्या नावाने घेतलं आणि भारी नाव घेतली.
आणि सुरुवात कुंकवापासून.
जावायांना जावायांनी पण घेतली बर का. त्यातलं त्यात कस का व्हायना, बरं येडं वाकडं मोडकं तोडकं कसं का व्हायना, मी म्हणते सांगून का व्हायना, कॉपी करून का व्हायना, पण पास होत्याला असा अंदाज आहे काटावर का व्हायना कॉपी केलती हो. बाकी काय नाही. आता ती बोर्ड मोठा होता, पण काय कॉपी शिवाय जावायांची एंट्री पुढे होणार नव्हती. पण आमच्या लेकीनं मात्र बिगर कॉपीची टक्केवारी पाडली असं म्हणायला काय हरकत नाही, बरोबर ना? हा? तर मग आता कुणी कशी नावं घेतल्यात हे तुम्ही पण सांगा. तोपर्यंत मी सगळ्यांना बाय बाय करते. आणि तसं तर पुढच्या व्हिडिओमध्ये अजून बरीच लई एंट्री घ्यायची दोघांची. हा, दाखवून जावाय पळून जायचं म्हणतात का काय?
नाही नाही, घरी.
हा, द्या सोडून.
अहो, पुढं घरी या म्हणलं ना पुढच्या वेळेस.
नाही नाही, मला ऐकाय आलं की मी जातो आता पळून, दे सोडून.
नाही नाही,
असं काय करू नका, नाही तर आम्हाला टप्प्या टप्प्यावर पहरेदार ठेवावं लागतील का नाही?
अजिबात नाही.
बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? तर चला हो का, परत एकदा ओळख करून देते.
बहिणी.
मैना, मैन्याची मोठी बहीण आणि ती भाऊ, आणि ही त्यांची मुलगी. मुलगा नाही आला का?
हा, तर बाकीची फॅमिली त्यांची आल्यानंतर मी ओळख करून देईन. तर आता त्या तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. बसल्या सगळी. आणि वरबाप लग्नातच होतं, लग्न सोडून कुठंही गेलेलं नव्हतं. फक्त भावा बहिणींनी ओळखलं नाही असं मला वाटतंय. सांगा वरबाप, अजून एकदा सांगा लग्नातच होतो म्हणून.
होतो मी काही दादा, होतो मी लग्नाला
हा.
होतो. माझं चक्कर केलं त्यामुळं
हा, ती चंपी केल्यामुळं तापली होती, त्याच्यामुळं ते ओळखलं नाही कोणी.